लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
श्री समर्थ लहानुजी महाराजांचे शिष्य श्री संत शंकर महाराज पिंपळखुटा येथे सध्या रामनवमी महोत्सव अतिशय उत्साहात सुरू आहे. त्यानिमित्त या संस्थानला दर्शनाचा योग आला. सध्या सप्ताह सुरूच आहे. रामनवमीला 17 तारखेला या कार्यक्रमाची सांगता असते. श्री संत शंकर महाराज संस्थानमधील हा मंदिरातील गाभाऱ्यातील हा भाग सर्व देवी देवतांच्या मूर्ती इथे स्थापना केलेल्या आहेत, स्थापन केलेल्या आहेत. समर्थ लहानुजी बाबा कृपांकित परमहंस शंकर महाराज यांचा आश्रम पिंपळखुटा येथे आहे. श्री संत शंकर महाराज संस्थान पिंपळखुटा येथील हा परिसर आणि रामनवमी महोत्सव सुरू आहे. हा संपूर्ण परिसर अतिशय भव्य दिव्य असा परिसर आहे. भक्तनिवास, श्री संत शंकर महाराज कला वाणिज्य महाविद्यालय, श्री संत शंकर महाराज विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय असा हा प्रचंड मोठा परिसर आहे. गोशाळा सुद्धा इथे आहे. आणि रामनवमी महोत्सवानिमित्त प्रवचन सुरू आहे. व्यासपीठ.
10वा आणि श्लोक क्रमांक 22. कृष्ण परमात्मा म्हणतात सर्व वेदानाम सामवेदोस्मी. विराट रूप जेव्हा दाखवलं गेलं, अर्जुनाला सांगितलं सर्व वेदामध्ये सामवेद मी आहे आणि सामवेदातून निर्माण झाले ते गायन. नारद तुंबरू हो सामगायन करे. सामवेद म्हणजे संगीताची निर्मिती करणारा. मग भागवतामध्ये पेटी तबला का घ्यावा लागतो याला कारण एकच आहे. काही काही वारकरी लोक म्हणतात पेटी तबला जमत नाही, आता बंद झालं. 15 वर्ष आधी वारकरी लोक विरोध करायचे पेटी तबल्याचा. पेटी नको, ती नको, ती स्त्रीलिंगी आहे म्हणतात. आर बाबा, जगत पिता ज्याला आम्ही म्हणतो, जगत गुरु ज्याला म्हणतो तो कृष्ण परमात्मा. आणि कृष्ण परमात्मा म्हणतात की सर्व वेदामध्ये सामवेद मी आहो, म्हणजे संगीताची सुरुवातच करणारा मी आहो. एवढंच नव्हे तर जगाच्या पाठीवर सर्वात श्रेष्ठ संगीतकार जर कोणी असेल तर तो माझा भगवान गोपाल कृष्ण. संगीतकार कुणाला म्हणतात मुलांना? संगीतकार कुणाला म्हणतात? ज्याला तीन कला अवगत आहे तो, ज्याला गायन येते, ज्याला वादन येते, ज्याला नृत्य येते. गायन, वादन आणि नृत्य या तिघांचा समावेश ज्यामध्ये आहे त्याचं नाव आहे संगीत. आणि हे जाणणारा संगीतकार म्हणजे कृष्ण. त्याला गायन करता आलं. कुरुक्षेत्रामध्ये अर्जुनासमोर गायन केलं. जे गायन केलं त्याचं नाव गीता आहे. गीता बाईचं नाव आहे का माणसाचं आहे? अरे सांगत जा ना, गीता बाईचं नाव आहे का माणसाचं? स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे?
भगवंतानी जे गायन केलं ती गीता निर्माण झाली. म्हणजे गायन त्याला आलं, बरोबर. वादन केलं, वेणू नादे गोवर्धन गाजे, वृंदावनी वेणू कवना चामाय वाजे. गुजरातीमध्ये म्हणतात एनी वजी मासुरे मासुरे, एनी बजे बासुरे, एनी बजे बासुरे, एनी बजे बासुरे.
फक्त ते कॅमेऱ्याच्या समोर नका येऊ, लाईव्ह चालू आहे.
भूल गया थे नर नारी, भूल गया नर नारी, मारा जीवड़ा एनी बजे बासुरे. एनी बांसुरी मारो श्याम बजायो, जेना सुनवा माटे सब लोग दंग रह गया. ऐसी बांसुरी मेरे कन्हैया ने बजाई कि जिसकी आवाज सुनकर सब गोपियों ने जो काम में व्यस्त थी काम छोड़ दिया, निकल पड़ी कन्हैया को मिलने. जमुना जल मूल टोरी परयो, जमुना जल जमुना जमुना जल जमुना जल जमुना जल, जमुना जल उलटोही बहयो. जमुना का जल उलट दिशा से बहने लगा. भूल गयो ब्रह्मचारी, भूल गयो ब्रह्मचारी जे, एनी बजे बासुरे.
ऐसी बजे मेरे लाला ने ऐसी बांसुरी बजाई कि जिसकी धुन सुनकर गोपियां अपने काम में भूल गई। घास खाने वाले जो कौवे हैं, गायों ने घास खाना बंद कर दिया। इतना सुंदर बजाने वाला मेरा कन्हैया।